नमस्कार मंडळी, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर हा कालचा व्हिडिओ आहे. तर काल रात्रीच्या 1 वाजला होता आम्हाला पूजा हे करत, तर काल काही व्हिडिओ टाकणं झालाच नाही, त्याच्यामुळे मी आज टाकत आहे. तर आज पण थोडंसं लेट झाला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पाहत आहे. तर देवाचे भांडे ही पितांबरीने अशी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि वरून देवघर असं पुसून घेतलेलं आहे गरम पाणी आणि निरमा. आणि इथं देव असं सजवून घेतलेलं आहे, तोरण, लडी, लाईटी लावलेल्या आहेत. तर याच्यातच माझा 1-1.5 तास गेलेला आहे सकाळी सकाळी. तर आता वाजले होते 11, 11:30. तर देवाला स्नान घालायचं होतं, इथं गरम पाणी करून घेतलं आणि दही दुधाने देवाला स्नान घालून घेतलं. स्नान झाल्याच्या नंतर देवाला असं स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घेतलं आणि अत्तर ते लावून घेतलं आहे. अत्तर ते लावण्याच्या नंतर इथं मी चंदनाचा असा टीका लावलेला आहे देवाला. तर चंदनाचा टीकाही लावला म्हणजे असं भारी वाटतं. आणि इथं देवासाठी नवीन ग्लब आणला, तो बदली केला, कुशन वगैरे असे मी व्यवस्थित ठेवून दिले आणि देवाला मंदिरात असं ठेवलं. नंतर देवाला सकाळी सकाळी काय हार आणला नव्हता म्हणून बाहेरच कृष्ण कमळ आणि शेवंती जास्वंदाची फुलं आहेत ते आणली आणि देवाला वाहिली. तर इथं पहा कृष्ण कमळ किती छान आलेलं आहे. आणि अशी सकाळची नंतर इथं देवाला विडा अवसरही केला. दुपारच्या 12ची आरतीही झाली आणि आता झेंडा आणला होता, तो झेंडा लावायचा होता वरती. तर इथं पहा मुलगा झेंडा लावित आहे वरती. तर आम्ही प्रत्येक दीपावलीला, गोकुळाष्टमीला, दत्त जयंतीला असा झेंडा लावतो घरावरती. तर झेंडाही लावून झाल्याच्या नंतर खाली आले मी. इथं मग बनवलेली शाबूची खिचडी आणि गोड भगर बनवली होती गोड देवाला दाखवण्यासाठी. तर इथं पहा मी देवाला संध्याकाळी प्रसादासाठी बनवलेले लाडू. तर इथे 1 किलो बेसन पिठाची मी शेव पाडून त्याचे मोतीचूर लाडू बनवलेले आहेत. तर तुम्ही मोतीचूर लाडू कसे बनवतात नक्की कमेंट करून सांगा. आणि लाडू एकदम असे विकतच्या लाडूसारखे झालेले आहेत, एकदम असे मऊ झालेले आहेत आतमधून. तर तुम्ही काय काय बनवलं नक्की कमेंट करून सांगा. आणि परत तिथं संध्याकाळची तयारी करायची, तर तिथं देवाचा पाळणाही सजवला. परत हार, फुलं, विडा, 5 प्रकारची फळं ही सर्व काढून ठेवलं. इथं मग आता 12 वाजलेले आहेत, तर देवाची आरती वगैरे केली. आरती वगैरे झाल्याच्या नंतर पहा इथं देवाचा पाळणा आहे. देवाला असे उशीर आहे तर तो ठेवलं. तर तिथं पाळण्यामध्ये पाळणा देवाला असं ठेवलं. तर एकदम असं खूप असं छान आहे, प्रसन्न वाटतं देवाचं छोटंसं सृष्टीमध्ये घरात पाळणा बांधलेला आहे. नंतर तुम्ही कशी कृष्णाष्टमी साजरी केली नक्की कमेंट करून सांगा. तर इथं अशी पूजा वगैरे झालेली आहे पाळण्याची. तर छान वाटलं पूजा करून. तर पूर्ण दिवस माझा असंच कामामध्ये गेलेला आहे. तर आता संध्याकाळची पूजा हे करू तर 1 वाजलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सर्वांना दंडवत प्रणाम. पुन्हा एकदा सर्वांना श्रीकृष्ण.